बाहेर खूप म्हणजे खूप पाऊस पडतोय बघा. चला तर मग लय पाऊस येतोय, खिडकी बंद करते कारण का आतमध्ये पाणी येतं थोडं. हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही कमेंट करून सांगा. तर आता तर बाहेर खूप पाऊस पडतोय, बघितलं ना बाहेर किती पाऊस पडतोय, खूप पाऊस आहे आणि विजा पण असे गरजतात ते. तर तुमच्याकडे आहे का पाऊस, कमेंट करून सांगा मला. सो मी आज लवकरच देवाची पूजा करून घेतली आणि तुम्हाला आमच्या घरातलं देवघर कसं वाटलं कमेंट करून सांगा मला. आणि आज गुरुवार आहे त्यामुळं स्वामींची पूजा केली आणि बघा लाईट पण गेली. देवपूजा करून झाली पण लाईट गेली आता, कारण का बाहेर खूप पाऊस येतो. चला मग लाईट कधी येईल काही सांगता येत नाही. चला मग व्हिडिओला इथेच एंड करते. Bye bye.